नमस्कार मंडळी, मी mahesh Fasate. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, बैलगाडी क्षेत्रातलं एक मानाचं हिंद केसरी असं मैदान, हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस 2025 हे मैदान 11 जुलै रोजी पार पडणार आहे. मंडळी, तब्बल 40 वर्षाची परंपरा असलेलं आणि मानाचं हिंद केसरी असं मैदान अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलं आहे आणि त्यामुळं सर्व बैलगाडा मालकांनी या मैदानामध्ये हिंद केसरीचा मान मिळवण्यासाठी आणि गुलाल मिळवण्यासाठी आपली लगबग सुरू केलेली आहे, तयारी सुरू केलेली आहे. मंडळी, अशी सर्व नामांकित बैल या मैदानासाठी सज्ज झालेली आहेत आणि 16 तारखेला पुन्हा माळशिरसचं 61 फाटा मैदान पार पडणार आहे आणि हे 11 तारखेला जुना बैलपोळा अशी दोन मैदानं मानाची हिंदकेसरी मैदानं आहेत. मित्रांनो, 11 तारखेचं मैदान गाजवण्यासाठी आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद दशम हिंद केसरी बकासूर सज्ज झालेला आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूर एका चांगल्या पायऱ्यामध्ये पळणार आहे आणि जुना पायरा असणार आहे. जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरची मानकरी ठरलेली आहे. सलग 3 मैदानं ही गाडी पळाली होती आणि तीनही मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली होती. मित्रांनो, या मैदानावर येण्या अगोदर आपल्या बकासूरचा जी सुरुवात आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. विठ्ठल केसरी कातर खाटवच्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जानं प्रथम क्रमांक करून एक नंबरचा मान मिळवला आणि बकासूरनं दणक्यात कमबॅक केला. मंडळी, या मैदानावर बकासूर ज्या बैलाबरोबर पळणार आहे त्या बैलाचं नाव आहे चिक्या. मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही गाडी पळणार आहे. दोन्ही बैल एकाला एक सरून पळतात. अतिशय चांगली गाडी पळते आणि हीच गाडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बकासुर आणि चिक्या हा पैरा तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहिती आणि अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.